थेट दृश्य आपण पाहतोय, शिवनेरी गडावरून छत्रपती शिवजयंती साजरी होते आहे आणि त्यांना मानाचा मुजरा करण्यासाठी सध्या तमाम शिवभक्त शिवप्रेमी शिवनेरीवर जमलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा शिवनेरी गडावर आलेले आहेत आणि या ठिकाणी मानवंदनेचा कार्यक्रम सुरू आहे.
हॅलो, सर्व शिवभक्तांना नम्रतेची विनंती आहे. मराठा सेवा संघाचं विचारपीठ आहे, त्या विचारपीठासमोर आपण सगळ्यांनी यावं. मंत्री महोदय, सबंध जगभरामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. सर्व शिवभक्तांना शिवसंदेश देण्यासाठी मंत्री महोदय उपस्थित आहेत. तेव्हा सर्व शिवभक्तांना विनंती करतो की आपण मराठा सेवा संघाचं विचारपीठ आहे, त्या विचारपीठाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हावं.
तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis केशी टोपी धारण करून, भगवी टोपी धारण करून सध्या शिवनेरी गडावर आपण हे थेट दृश्य पाहतोय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar त्यांच्याबरोबर आहेत. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर राजकीय नेते मंडळी आणि मोठ्या संख्येनं जमलेले शिवभक्त, उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा केशी टोपी घालून आलेले आहेत. आशिष शेलार दिसतात. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवनेरीवर लाखो शिवप्रेमी आता दाखल झालेले आहेत.
शिवाई मंदिर ट्रस्ट आणि कुसुमचे सरपंच मनपूर्वक स्वागत.
शिवाई देवीची आरती झाली आहे. सकाळपासून विविध कार्यक्रमांची रेलचेल आपल्याला दिसून येते.
आपण नंतर.
Zee 24 Taas.